बरं झालं मामाचं घर जवळ आलं, चलून चलून लय पाय दुखायला लागले.
अगं, माझे पण लय दुखायला लागले.
इथं माझंच काम मला व्हायना ना, आले ह्या भटकुऱ्या.
काय करताय मामी?
काय करते म्हणजे दिसाय नाही बसले.
आला तोय आणि बॅग घेऊन इकडे कुठं फिरतात? घरात ठेव की, ठेव आतमध्ये. अरे उठ की, चहा बी बनव ना त्यांना.
हा, बनवते ना. इकडे या घरात, काम आहे तुमच्याकडे.
काय?
तुमच्या भाची आल्यात ना, त्यांना चहा पाणी करायला लावायचं आणि लगेच पाठवायचं. त्यांना खाऊ पिऊ घालायला ना मी मोकळी नाही.
ही कुचकापणा करणं तू सोड बर का. म्हणजे तुझे नातेवाईक आले की तू त्यांना 4-4 5-5 दिवस ठेवती आणि माझ्या बहिणीची पुरी आल्या म्हणजे काय? आणि ते कुठे जाते रे निम्या रातच्या? कुठं पाठवून द्यायची? आल्या तर राहून दे ना, आजची रात्र राहून दे ना, उद्याच्याला मी पाठवतो त्यांना. तुला हात जोडतो, माझी इज्जत काही घालवू नको.
मम्मी, आबाचं हे नेहमीच आहे. आत्याच्या मुली आल्या की नुसती वैतागवाडीत आहे. आपण हाकलून लाव यांना.
बर.